अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या जिजाऊची आज जयंती. जिजाऊ यांचा विवाह शहाजीराजे यांच्याशी झाला. पुढे जाऊन शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा एक पुत्र जन्माला आला. शिवनेरी किल्ल्यावर जन्माला आला म्हणून नाव शिवबा ठेवण्यात आले. गोठ्यातली गाय, अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कुणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही, अशी शिकवण त्यांनी आपल्याला दिली. आज आपल्या मुली अन्यायाला, अत्याचाराला, बलात्काराला बळी पडतात, म्हणून आपण त्यांचं संरक्षण करतो, पण अशा प्रकारे की त्या स्वतंत्रपणे जगू शकत नाही. आपण त्यांना म्हणतो, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, जास्त बाहेर जाऊ नको, हसू नको, मोठ्याने हसू नको, पण अशाने त्या स्वतंत्रपणे जगूच शकत नाहीत. उलट आपण त्यांना असं म्हणायला पाहिजे की तू स्वतंत्र जग, भिवू नकोस आणि तुझ्यावर कोणी अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर त्याला अशी शिक्षा दे की तू कुण्या पोरक्या मुलीकडे पुन्हा वाकड्या नजरेने बघणार नाही. तू जिजाऊ मातासारखं अन्यायाला आळा बसव. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.